छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या घनकचरा विभागाने Aga Khan Agency for Habitat India या संस्थेसोबत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या मदतीने मंगळवारी हर्सुल कचरा प्रक्रिया केंद्र या ठिकाणी सात हजार झाडांचे वृक्षारोपण करण्याची मोहीम हाती घेतली आहे.
मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली शहर हरित व स्वच्छ करण्याचे कार्य जोमाने सुरू आहे. त्यानुसार घनकचरा विभाग प्रमुख उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी स्वयंसेवी संस्थेसोबत वृक्षारोपणाचे उपक्रम हाती घेतले. या वृक्षारोपण कार्यक्रमाला आयुक्त जी श्रीकांत, उपायुक्त रवींद्र जोगदंड, शहर अभियंता ए बी देशमुख, मुख्य उद्यान अधिकारी विजय पाटील, दीपक भरड, मनपाच्या घनकचरा व्यवस्थापन विभाग व उद्यान विभागाचे कर्मचारी, Aga Khan Agency for Habitat इंडियाच्या प्रेरणा लांगा, मुख्य कार्यकारी अधिकारी मधुकर सानप, आपत्ती व्यवस्थापन विभाग प्रमुख व विकास कार्यक्रम प्रमुख संतोष कुमार यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज कार्य महाविद्यालय व N S S M I T महाविद्यालयाचे एकूण शंभर विद्यार्थी व प्राध्यापक यांच्या साहाय्याने बुधवारी हर्सुल येथील महानगरपालिकेच्या कचरा प्रक्रिया केंद्राच्या परिसरात मियावाकी पद्धतीने वृक्षारोपण करण्यात आले. उपायुक्त जोगदंड यांनी सांगितले की कचरा प्रक्रिया केंद्राच्या परिसरात एकूण सात हजार झाडे लावण्यात येणार आहे.